दादा नमस्कार.
नमस्कार दादा,
अ, तुमची ओळख द्या ना.
माझं नाव प्रतीक निकम, राहणार बदलापूर. आत्ता आपण सध्या मानकिवलीमध्ये आहोत, मानकिवली बदलापूर.
अ, तुमची जी दावण आहे ना त्याची विशेषतः मला माहिती द्या ना पहिले.
हां, दावणीमध्ये असं आहे, दावणीमध्ये आता आपल्याकडे जास्त करून वासरच आहेत. हा आदात वासरू आहे, याचं नाव तांडव आहे. हा जे बी ग्रुप मानकिवली बदलापूर या नावात पळतो आणि माझ्या नावात पळतो. तो आहे श्रवण गणेश खाकरे, आंबेशिव बदलापूर, त्यांचा छोटा बादल आहे. आणि आपल्याकडे एक गाय आहे, कालवड आहे छोटी, तिचं नाव राधा आहे.
अ, विशेषतः ना तुमच्या दावणीमध्ये कालवड असण्याचा एक वेगळा पण काय?
हां, कालवड आपण याच्यासाठी ठेवले, जनार्दन घाडगे म्हणून यूट्यूबर आहेत, घाडगे सर, तर त्यांनी एक पाऊल उचललं आहे की खिल्लार संवर्धनासाठी, गोवंश संवर्धनासाठी त्यांनी एक पाऊल उचललं आहे. त्यांना मी तो सपोर्ट करत आहे. आणि मी पण असं ठरवलं आहे का आपण पण आता गोवंश संवर्धन करावं. आपण नाही सगळं आपण जर का विचार करू का पश्चिम महाराष्ट्रातले सगळे करतील तर आपण काय करणार, म्हणून माझा एक असा स्वतःचा उद्देश आहे का मी पैदास तयार करणार आणि म्हणून त्यासाठी खिल्लारच कालवड ठेवली आहे.
नक्कीच ना, आपल्या भागात पण ना कुठेतरी झाली पाहिजे हो.
झाली पाहिजे, करायला पाहिजे. आता ते आपल्या बैलगाड्या मालकांनी समजून घ्यायला पाहिजे का आपण स्वतः आता पैदास तयार करायला पाहिजे, का आपली पैदास ती शेवटी आपली पैदास असणार आहे.
नाही, नक्कीच.
आणि ज्या वेळेला आपली पैदास उद्या समजा तयार झाली, खोंड झाला आणि ती जर का पळायला लागली तर तो आनंद एक वेगळाच असेल.
अ, त्याच्यात ना विचार झाला तर तुम्हाला पैदाईस करायची असेल तर कोणत्या वलूची करणार तुम्ही?
मी घाडगे साहेबांकडेच वळू आहे, बाई बायजा बाजा म्हणून, बाजा का बैजा मला पूर्ण बैजा आहे बहुतेक, तो पृथ्वीदादा कुटवड यांचा आहे, फुरसुंगी.
बैजा बैजा.
त्यांचा बैजा त्यांनी पाच मैदानात ओपनमध्ये आदात असताना पाच मैदानात चार मैदानात तो फायनलला होता.
नक्कीच
पाच मैदानापैकी चार मैदानं फायनलला असून पण मी पृथ्वीदादा कुटवड फुरसुंगी यांचं म्हणजे मनापासून असा आभार व्यक्त करतो का त्यांनी खूप मोठं पाऊल उचललं. आजही त्यांची दोन मैदानं, आज मैदान चालू आहे तरी पण आज त्यांची त्यांचा पण एक बैल अजून पण गट पास आहे. आता पाऊस पडला मैदानात, पण त्यांचा आभार आहे का एवढा पळत असताना वासरू पण त्यांनी वळू म्हणून डिसिजन घेतला का आपण ह्याला वळू म्हणून वापरू, कारण का ते जातीची गरज आहे. आज आपल्याला खिल्लार जे जात जी आहे, जी आपण बोलतो गौवंश, आणि सगळ्यात जास्त तर सगळ्यांनाच माहिती आहे का खिल्लार ही जात जास्तच पळते, टिकून पळते. आणि माझा विचार आहे त्या वळूकडून मी ही गाय भरवून घेणार,
नक्कीच ना, आपल्या ना यूट्यूबच्या मार्फत हा मेसेज नक्कीच घाडगे साहेबांपर्यंत पोहोचेल.
जायलाच पाहिजे. त्यांना मी तसं कळवलं पण आहे फोन करून का तुम्ही बोलले होते गाय म्हणजे अचानक आपल्याला गिफ्ट आलेले, आपण पैसे दिले काय दिले असतील ती गोष्ट वेगळी, पण आली तर ती खरी आपल्याला गिफ्ट म्हणूनच आहे. आणि अचानक आलेली गाय आणि तिने ती आल्यावरती आपल्यात खूप फरक पडलाय.
आणि आवड एक निर्माण झाली का नाही गाय एखाद्या असं चार लोक येतात, चार लोक आम्हाला विचारतात.
अं, जणू काय
आज एकदम सिटीमध्ये आहेत आपण, असं नाही का गाव खेडं नाही राहिलं आता, पूर्ण सिटी, चारी बाजूनी बिल्डिंग आहेत, मध्ये आपला वेळ आहे. चार लोक जो जो कोणी येतो तो बघत बसतो का बाबा गाय यांच्याकडे आहे, यांनी गाय सांभाळली. आज गावात कोणाकडे जास्त गायी नाही आहेत, आहेत गावात गाई, पण आता शहरात सिटीमध्ये गाय गाई नाही राहिल्यात, त्याच्यात आपण खिल्लार गाय सांभाळतोय. आणि मला आवड आहे त्यांची प्राण्यांची जास्त.
नक्कीच ना, गो सण संवर्धन कुठेतरी झाला पाहिजे.
झालं पाहिजे आणि करायला पाहिजे. आणि याच्यात मला वाटतं का मुंबईमधले जेवढे पण बैलगाडा मालक आहेत त्यांनी पुढाकार घेण्याची जास्त गरज आहे, घेतलाच पाहिजे. आणि पुढाकार आपण, माझा असं वैयक्तिक मत आहे, दुसऱ्याच्या भरोशा राहण्यापेक्षा आपण स्वतः करावं, स्वतः करून दाखवलं पाहिजे. आता
नक्कीच नाही, कुठेतरी त्यामुळे नाही जातीवंत
जातीवंत पैदास तुम्ही तयार होईल ना, आपल्याला समजेल का पैदास तयार कशी करायची आणि पैदास कशी तयार होईल.
हा
जसा मी अभ्यास केला, एक दीड वर्ष मी घाडगे सरांचे व्हिडिओ बघतोय, मी त्यांच्याकडून अभ्यास घेतोय ते काय करतायत, काय शिकतायत. आज त्यांनी घेऊन त्यांनी एक गाय घेतली, दोन घेतल्या, मग तीन घेतल्या. माझा पण तसा विचार आहे. आता मी कपिला गाय एक शोधतोय खिल्लारमध्येच, कपिला. मला कपिला गाय भेटली का मी घेणार नक्की.
अं, त्याच्यामध्ये ना आता जसं बोललो वलू, तर अं, हा त्याच दावणीतला वलू आहे का नाही त्यामध्ये चर्चेचा विषय आला तो आता टॅक्स सिस्टीम, त्याच्याविषयी तुमचं काय मत आहे?
हां, टॅक्स सिस्टम झाली पाहिजे ना, टॅक्स सिस्टम झाली पाहिजे. आणि त्याच्यावरती आता मग राज्य शासनाने बंदी पण, म्हणजे त्यांनी कन्फर्मेशन दिलं आहे का तुम्हाला कंपल्सरी आहे टॅक्स सिस्टम ही जनावराला, गाईला, बैलाला टॅक्स सिस्टम करायला लागेल. त्यांनी शर्यतींच्या बैलावरती पण टॅक्स सिस्टम बंद आता बंधनकारक केलेलं आहे. याच्यावरती अधिक माहिती दिलेली आहे ही आपले माननीय विलास पैलवान देशमुख, वाईचे पैलवान विलास देशमुख, त्यांनी अधिक माहिती दिलेली आहे. आणि त्यांना त्यांच्या डिसिजनला माझा पूर्ण पाठिंबा आहे. तर ते जे बोललेले आहेत का टॅक्स सिस्टम ही कानाला नाही दिली पाहिजे, कारण आपण कान टोचला तर बैल आपला प शर्तींचा बैल जास्त करून मस्ती करत असतात. आता तुम्ही बघता उभा नाही राहता, हे मस्तीखोर जास्त असतात बैल, आगाव असतात. तर आता कान जर का टोचला तर त्याला खड्डा पडेल, खड्डा पडेल वरून त्याचं जे लुक आहे ते लुक चेंज होईल. सगळ्यात पहिले बैलाचं दिसायचं हा वेगळा दिसेल आणि मग ते दिसायला पण बरा नाही दिसणार आहे.
देख ना,
आणि दुसरी गोष्ट आहे का आपण ज्या वेळेला बैल झुकतो, बैल मस्ती करत असतो, कधी मातीत खेळत असतो बैल, तर ते टॅग निघायची शक्यता जास्त आहे कानात. तर त्यांनी जो डिसिजन सांगितला आहे का त्यांना जो पाहिजे, म्हणजे आपल्याला सगळ्यांना जो पाहिजे तो बरोबर आहे का टॅग गळ्यात द्या. आणि आम्हाला मला आम्हाला मान्य आहे तो डिसिजन.
नक्कीच ना,
आणि ही गोष्ट झाली पण पाहिजे, कारण का ज्या वेळेला पैदास होईल कोणाची तर एखाद्या गाईच्या पण गळ्यात टॅग असेल, एका वळूच्या पण गळ्यात टॅग असेल, त्याच्यावरून त्याच्या वासरा समजू शकतं त्या वासरावरून का हा ही ह्या प ह्या गाईची पैदास आहे, ही ह्या बैलाची पैदास आहे. जसं आता कुत्र्यांचा बघितलं तर कॅनल क्लब ऑफ इंडिया आहे, के सी आहे, त्यांचे जे पेपर्स असतात, पेपर्स म्हणजे पिल्लाच्या पेपरवरूनच समजतं का ह्याचे आई वडील कोण आहेत. तसंच बैलांमध्ये पण समजेल. आणि ही गरज आहे, व्हायला पाहिजे.
नक्कीच ना. जसा एक पर्याय मार्ग त्याही सांगितलं का गल्यामध्ये असलं पाहिजे.
सर तिकडं हा गळ्यामध्ये असलं पाहिजे, कारण का तो लागला नाही पाहिजे, त्यांनी दुखापत नाही व्हायला पाहिजे. माझं पण असं मत आहे का ती दुखापत होऊ शकते, कानात जर का असेल तर दुखापत होऊ शकते, कारण का तो परमनंट खड्डा राहील ना.
नाही,
ती पॅच सिस्टम आहे, एका साईडने खड्डा होईल, दुसऱ्या साईडने लॉक होईल, त्याच्यावर नंबर असेल. पण जर का नंबर ठेवायचा तर आम्ही गळ्यात पण दाखवू ना. तुम्ही ज्या मैदानात बोला, म्हणजे जर का प्रत्येक मैदानात तुम्हाला हवा असेल तर प्रत्येक मैदानात आपण तो टॅग गळ्यात टाकून अडकू शकतो, कारण का गळ्यात कुठे तो टॅग अडकणार नाही, पण तो कानात अडकलेला आहे, त्यांनी शोभा पण जाईल. आणि दुसरं म्हणणं का परमनंट खड्डा पण पडलेला राहील, तो नको आहे आपल्याला.
नक्कीच ना. त्याच्यामुळे ना कुठेतरी गाडा मालकाला फायदेशीर राहील.
फायदेशीर तर राहणारच आहे, साहजिक गोष्ट आहे ती. आपला एक रेकॉर्ड राहील कायमस्वरूपी, आयुष्यभर तो रेकॉर्ड गव्हर्नमेंटकडे असेल, ज्या गव्हर्नमेंट थ्रू आपल्याला टॅग येईल. जर का आज बदलापूरमधून समजा बदलापूर गावात दवाखाना आहे, तिकडून समजा आपल्याला टॅग येणार असेल, तिकडचे काही पदाधिकारी पवार साहेब आहेत आपले, लक्ष्मण पवार म्हणून, ते जर का टॅग आपल्याला येऊन टॅग टॅगिंग करणार असतील तर तो रेकॉर्ड कायमस्वरूपी त्यांच्या रजिस्टरमध्ये आयुष्यभर राहील.
नक्कीच ना,
तो आपल्याला गरज आहे नाही आणि करायला पाहिजे. आणि पैलवानांना, वाईच्या पैलवानांना आणि त्यांनी घेतल्या डिसिजनला माझा वैयक्तिक शंभर टक्के पाठिंबा आहे, शंभर टक्के.
नक्कीच ना. आपल्या पण माझी पण आशा आहे का आपल्या सर्व बैलगाडा मालकांची त्यांना पाठिंबा असणार.
आणि आयुष्यभर रेकॉर्ड आहे. आता काही बैल आहेत जे जे आता वारलेत, त्यांचे आता काही रेकॉर्ड्स राहिले नाहीत, पण त्याच्यामुळे ते रेकॉर्ड्स राहतील. आणि माझे तुमच्या मार्फत प्रत्येक बैलगाडा मालकाला, सर्वसामान्य असो, मोठा असो, छोटा असो, सर्वसामान्य बैलगाडा मालकाला एक विनंती आहे का तुम्ही कुठल्याही मैदानात जावाल, शर्यत हो अगर न हो, हार हो जिंक हो, नंबर किंवा घाटावर असेल तर कुठलाही नंबर हो, ते तुम्ही एका रेकॉर्डमध्ये ठेवा. माझ्याकडे गेले तीन वर्ष दोन रेकॉर्ड आहेत दोन बैलांचे. शिवाचं तर सगळा पूर्ण रेकॉर्ड माझ्याकडे लिहिलेला आहे का कुठल्या मैदानात गेला, कोणासोबत पळाला, किती नंबर झाला. हा प्रत्येक बैलगाडा मालकाने रेकॉर्ड ठेवावा. ही आठवण आहे, आज बैल आहे उद्या नाही, पण ही आठवण तुम्हाला आयुष्यभर राहील का आपण हे काय केलंय हे दाखवायला कोणातरी का बाबा हे आहे आमच्याकडे.
नक्कीच ना. एक शिवाची आठवण काढली ना तर कालच मला वाटतं मैदान झाला.
काल मैदान झालं, काल जनुबाई केसरी जायगावमध्ये मैदान होतं, शिवाने आपला दोन नंबर घेतला, खूप आनंद झाला. काल आम्ही मैदानात होतो बोनिवलीच्या, पण लक्ष आमचं लागलं होतं तिकडे, कारण का बैल तिकडे पण पळत होता, इकडे पण बैल पळत होते, आमचं सगळ्यात जास्त लक्ष तिकडे लागलं होतं आणि दोन नंबर केलाय बैलाने, आनंद आहे त्या गोष्टी.
नक्कीच ना, आनंद असणारच, कारण का बैल आज पण तेवढाच वय असून पळतोय.
वय असून पण बैल तेवढाच पळतो, त्यांनी जिद्द दाखवले का तो पळतो आता, आणि तीन फेऱ्यात आता त्यांनी करून दाखवलं,
अं, गाय म्हणजे ना तुमच्या दावणीला जणू का लक्ष्मीच लागले हो.
लक्ष्मीच लागले.
तर ती आल्यापासून खूप फरक पडला आमच्या दावणीत, खूप फरक पडलाय. म्हणून आता ती आता आम्ही ठरवलं होतं पहिले का न घाटावर वगैरे पावसात ठेवायची का नाही, नाही त्यासाठी आता दादांनी स्वतः तिला घरी बंगल्यात जागा केली आहे तिच्यासाठी सेपरेट. आता ती घरीच राहील आणि तिचा जोड म्हणून आता तिला सवय लागली ॲक्च्युली, तिच्या बाजूला गुरं जनावर असायचे, हे दोघं जण तिच्या बाजूला असतात, सोबत असतात, ती बघत असते. आता तिला सवय आहे. आता तिच्यासाठी आम्ही एक अजून एक कालवड नक्कीच घेणार.
अं, तिचं नाव काय बोलले?
राधा, राधा म्हणून तिचं नाव ठेवलेलं आहे.
राधा काय?
आणि खूप चा छान वाटतं, लोक येतात, नैवेद्य ठेवतात गाय. कसं शर्यतीच्या बैलांना आपण नैवेद्य भात वगैरे काय देत नाही, गोड पदार्थ वगैरे देत नाही, मग लोक येतात, तिची पूजा करतात, काय असेल तर तिला नैवेद्य दाखवतात, चांगलं वाटतं. लोक येऊन आवर्जाने विचारतात तुमची गाय कुठे आहे, लहान मुलं बघायला येतात, हे चांगलं वाटतं का सिटीमध्ये आता लोकांना इथे नाही बघायला भेटत, एकदम प्रॉपर सिटी आहे.
हम्म. नक्कीच ना,
चारी साईडला बघा तुम्ही, बघाल तर चारी साईडला बिल्डिंग आहेत, तर येतात लोक तिच्याकडे बघतात, छान वाटतं. ती कोणाला काय करत पण नाही. तसं तिला खूप स्पीड आहे, ती बैलाला एका चांगल्या लाजवेल एवढा स्पीड आहे तिला. कधी सोडली तर तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, व्हिडिओ देतो तुम्हाला, खूप स्पीड आहे तिला.
नक्कीच ना दादा, तुमची ना ही
पण खिल्लार खरी काय आहे ना, तर एखादी कालवड एखाद्याने सांभाळून बघावं. मला अनुभव आला, मला एवढा अनुभव नव्हता पहिले, खरी गोष्ट सांगतो. तिला येऊन चार पाच महिनेच झाले, ती आल्यापासून मला खिल्लार जातीचं महत्त्व काय हे कळतं. आणि लोक बोलतात खिल्लार हात नाही लावून देत, एच एफ हात लावून देईल, गाय हात दुसरी गाय हात लावून देईल, पण ती का नाही हात लावून देत ते आम्हाला कळालं.
नक्कीच ना, दावणीला आल्याशिवाय समजत ना.
नाही समजत जोपर्यंत तुम्ही स्वतः ती सांभाळत नाही तोपर्यंत नाही समजत का ती खरी वस्तू काय काय खरं खिल्लार काय ते तोपर्यंत मला पण नव्हतं समजलं. जेव्हापासून ते सफेद सोनं आमच्याकडे आलं तेव्हापासून मला समजलं.
नक्कीच अं, आमच्या चॅनलची कडनं पण आशा असेल का अजून तुमचं सफेद सोनं वाढत राहावं.
धन्यवाद. आणि तुम तुम्ही तुमच्यासारखे यूट्यूबर आमच्याकडे आले आज छोटीशी दावण दाखवायला, हे तुमचे मी आभार मानतो.
धन्यवाद.